नमस्कार मी सुरेशिंदा आपण मात्र तळेगाव टाईम्सनी आपण गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत या ठिकाणी बाल वर्ग शिबिर चालू आहे याबाबतच व्हिडिओ जाणून घ्यायला आहोत बाळा तुझं नाव सांग माझं नाव वेदार्थ राहुल मुंगीकर आणि राहिला कुठे आहेस तू मी राव पाहुणी बाळाजी पाहतो बरं तर आणि शाळा कोणती आहे तुझी माझी शाळा बरं तर या ठिकाणचे प्रशिक्षण वर्ग चालू आहे ते काय सांगशील त्याच्याबाबत तू यावेळेस मी एक गेले दोन वर्षापासून इथे येतोय बरं आणि हे माझं तिसरं वर्ष बरं म्हणजे यावेळेस मी यावेळेस त्यांनी आम्हाला काल त्यांनी आम्हाला एक सहल घेऊन गेली बरं गावातलं जे गणपती मंदिर आहे त्या गावातलं तिथे नंतर पाच पांडव मंदिर नवनाथ महाराज समाधी मंदिर बर अशा पाच मंदिरांमध्ये आम्हाला घेऊन घेऊ आणि रोज आम्हाला खाऊ देत बरं काय रोज काय काय कार्यक्रम होतात काय काय उपक्रम होतात तिथे म्हणजे की योगा मंत्र घेतात खेळ भरपूर काही काही देत असतात म्हणजे जे आपल्यावरती ते सगळे आपल्याला इथे घेतले जाते तुझं नाव सांग माझं नाव शिवम अभिमन्यू बदे बरं आणि राहिला कुठे असतो तळेगाव बाबादेव विद्या मंदिर कॉलनी आणि शाळा कोणती आहे तुझी कृष्णा भेगडे इंग्लिश मिडियम कितवीला दुसरी बरं तर या ठिकाणचे प्रशिक्षण वर्ग चाललं आहे कसं आहे तो छान काय काय शिकवतात इथं इथं जसं की योगा अजून अजून गायत्री मंत्र शिकवतात ओंकार शिकवतात सगळं काही शिकवतात बाय तुझं नाव सांग माझं नाव वीरा विनीत कुलकर्णी आहे आणि शाळा कोणती मी डीवाय पाटील हायस्कूल अंबी पुणे शाळेत आहे बरं आणि इथं आता काय शिकवलं जातं तुम्हाला इथं आल्यावर आम्हाला खूप काही काही गोष्टी शिकवतात गाणी शिकवतात डान्स शिकवतात आणि खूप अजून काही शिकवतात तू किती दिवसापासून येतो इथं मी इकडं गेले पाच पाच दिवस आहे बर ठीक तुझं नाव सांग माझं नाव उर्वित विक्रम कुलकर्णी आहे शाळा माझी शाळा डी वाय पाटील हायस्कूल आहे किती लाईस्कूल मी आता चौथ्या